ढोल ताशे बडवत पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी स्मारक उभारण्यासाठी जलपूजन करण्यात आलं. शेकडो कोटी खर्च झाले. शिवस्मारक समितीचे अध्यक्ष विनायकराव मेटे इहलोक सोडून गेले. शिवस्मारक मात्र उभे राहिले नाही. हाच कळीचा मुद्दा पकडून छत्रपती संभाजीराजे यांच्या नेतृत्वात आज अरबी समुद्रात शिवस्मारक शोधण्याची धडक मोहीम राबवली गेली. महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या शेकडो मावळ्यांनी छत्रपती संभाजीराजे यांच्या नेतृत्वात गेटवे ऑफ इंडियावर धडक मारली. मात्र मावळ्यांनी गेटवे ऑफ इंडिया ओलांडून समुद्रामध्ये प्रवेश करणे महायुती सरकारला परवडणारे नव्हते. म्हणून सरकारच्या पोलिसांनी गेटवे ऑफ इंडियावरच धरपकड सुरू केली. अटक करा, कुठं न्यायचं तिथे न्या, पण शिवस्मारक दाखवा अशा घोषणा देत मावळ्यांनी पोलीस गाड्यांमध्ये बसून स्वतःला अटक करून घेतली. त्यावेळी पोलीस आणि मावळ्यांमध्ये शाब्दिक चकमक देखील झडली. रिगल सिनेमाजवळ हे सारे नाट्य घडत असतानाच कोल्हापूरच्या गादीचा वारसा चालवणाऱ्या त्या निधड्या छातीच्या छाव्यानं डरकाळी फोडली. मावळ्यांना मुक्त करा, आम्ही शिवस्मारक कुठे आणि कसे बांधले ते पाहण्यासाठी आलोय. अटक कराल तर जागेवरून हलणार नाही. अखेर सर्व मावळ्यांना मुक्त करून हजारो मावळ्यांपैकी निवडक पन्नास मावळ्यांना सोबत घेऊन एका बोटीनं संभाजीराजे छत्रपतींना अरबी समुद्रात जाण्याची परवानगी देण्यात आली. बोटीत बसून समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज छत्रपती संभाजीराजे यांनी शोध घेतला. अरबी समुद्रात जाऊन दुर्बिणीने शिवस्मारक शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु शिवस्मारक दिसेना. मोदी सरकारनं महाराष्ट्र जनतेची फसवणूक केली आहे. यावेळी तमाम शिवप्रेमींच्या संतप्त भावना व्यक्त करताना सिन्नर तालुका स्वराज्य पक्षाचे अध्यक्ष शरद शिंदे म्हणाले.
पुरणार नाही इतका ताप हा येऊ राहिलेला आहे. हा जनतेचा असंतोष उफाळून आलेला आहे. कारण छत्रपती छत्रपतीचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असं म्हणून यांनी मतदान घेतलं आणि शिवस्मारकाच्या नावावरती मतदान मिळवलं आणि आज शिवभक्तांचा त्यांनी अपेक्षाभंग केलेला आहे. म्हणून त्यांना जाब विचारण्यासाठी छत्रपतींचे वंशज छत्रपती संभाजीराजे भोसले इथे येत आहेत.
यालाच एक धरून प्रश्न आहे. तुम्ही म्हटलात की शिव शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन निवडणुकीने सामोरं गेला. भाजपसोबत तुम्ही त्या वेळेला होतात. आठ वर्ष लागली या गोष्टीची जाणीव व्हायला तुम्हाला.
आम्ही कुठे त्यांच्या बरोबर होतो? आमच्या पक्षाला मान्यता आता मिळाली. आम्ही नाही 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 आम्ही पक्ष म्हणून कुठे होतो, राजकारणी म्हणून आम्ही कुठे होतो आणि आम्ही भरोसा ठेवला.
संभाजी महाराज होते त्यांच्यासोबत.
समजा उद्या मी इलेक्शनला उभं राहिलो आणि मी म्हटलो मी तुम्हाला असं करील, मला मतदान करा, लोक भरोसा ठेवतात. पण अपेक्षा भंग झाल्यानंतर ही लोक माझ्यापासून बाजूला होणार आहे.
अपेक्षा भंग झाला की विश्वासघात झाला?
विश्वासघात पण झाला आणि अपेक्षा भंग पण झाला आणि आमचं स्मारक उभं राहिलं नाही. एकीकडे तुम्ही प्रत्येक शहरामध्ये अनेक पुतळे उभे करतात, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा तो हृदयाचा प्रश्न आहे, तो तुम्ही आमचा आजपर्यंत तो थांबवला का? आम्हाला तुम्ही छळवलं का? हा आम्हाला त्यांचा सवाल आहे.
टायमिंग जरा, विधानसभा निवडणूक आहे त्याआधी हा मुद्दा, टायमिंग आत्ताच साधलाय.
नाही नाही साहेब, राजकारणाला टायमिंग साधूनच कोंडीत पकडायचं असतं. राजकारणी निवडणुकीलाच घाबरतो, नंतर राजकारणी घाबरत नाही.
हा,
जनतेला राजकारणी जर पकडायचं असेल आणि त्याला घाबरायचं असेल ते फक्त मताला घाबरतात.
मग आजची काय रूपरेषा आहे, काय करणार आहात जो?
नाही, ते आमचे छत्रपती ठरवतात.
त्यांच्या नेतृत्वाखाली सर्व रूपरेषा आहेत. आम्ही त्यांचे मावळे आहोत. त्यांनी जो आदेश दिला तो आम्ही पाळणार आहोत.
छत्रपती संभाजीराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली शोध मोहिमेमध्ये सरचिटणीस धनंजय जाधव, उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख केशव गोसावी, जिल्हा अध्यक्ष डॉक्टर रुपेश नाठे, प्रांत सदस्य थोरातजी, संपर्क प्रमुख उमेश शिंदे, नाशिक शहराध्यक्ष रोशन खैरे, सिन्नर तालुकाध्यक्ष शरद शिंदे पाटील मेटकरींसह स्वराज्य पक्षाचे हजारो मावळे महाराष्ट्रातून येत सहभागी झाले होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक झालंच पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराज की जय, स्वराज्य पक्षाचा विजय असो, छत्रपती संभाजीराजे आगे बढो अशी घोषणाबाजी करत मुंबई गेटवे ऑफ परिसर दणाणून सोडला. ब्युरो रिपोर्ट, आपली DUNIYADARI, नाशिक.